माननीय उपमुख्यमंत्री बोलले त्या बेडूक बैल नाही होत, पण माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही, ते स्वतःबद्दल बोलले. आणि काय ती सियाल खाल पहन के शेर नाही होता. आता इकडे शेरच आहेत. पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं, का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितल्यात, त्याने एवढे पैशाचं करणार काय?
सीसीटीव्ही उपलब्ध असतील नसतील यावर देखील ते साशंक आहेत. त्याच्यामुळे मला त्या त्यांच्या त्या आरोपामध्ये काय तथ्य वाटत नाही.
ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे गेले पस्तीस वर्षांमध्ये त्यांनी काय केलेलं आहे. पण त्याच्यामुळे त्यांनी आरोप करणं मला तर त्यामुळे काय हे वाटत नाही. अहो, त्यांना दिसतोय म्हणून ते सैरभैर झालेले आहेत, कावरे बावरे झालेले आहेत.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHar Loksabha निवडणूक सुरू आहे, आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. काल Hitendra Thakur यांनी एक पत्रकार परिषद घेऊन पालकमंत्र्यांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. आज महायुतीकडनं पत्रकार परिषद घेतली घेतली आहे. जाणून घ्या आपल्यासोबत यावेळेला सुदेश चौधरी जी आहेत. सुदेशजी, जे आरोप Hitendra Thakur यांनी केलेले आहेत त्यात किती सत्य आहे?
हे बघा, निवडणूक काळामध्ये असे आरोप प्रत्यारोप प्रत्येक वेळी होत असतात आणि कालचे जे आरोप झालेले आहेत हे तथ्यहीन आरोप आहेत, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पुराव्याचा त्यांनी उल्लेख केलेला नाही आहे. सीसीटीव्ही उपलब्ध असतील नसतील यावर देखील ते साशंक आहेत. त्याच्यामुळे मला त्या त्यांच्या त्या आरोपामध्ये काय तथ्य वाटत नाही.
दोन दिवसामध्ये योगी येणार आहेत, काय वातावरण आहे, कशा प्रकारे महायुतीचा प्रचार सुरू आहे आणि कशा प्रकारे गर्दी होणार आहे? कारण असं म्हटलं जातं की योगींचा रोड शो देखील आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे महायुती करते?
आपण पाहिलं असेल की माननीय अमित भाई देशाचे गृहमंत्री आले होते वसईमध्ये आणि त्याला नागरिकांनी वसईतल्या किती उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. योगी आदित्यनाथ येत आहेत या शहरामध्ये आणि निश्चितच त्यांचं स्वागत मोठ्या जल्लोषात या तालुक्यात होईल. प्रचंड असा जनसमुदाय त्या ठिकाणी आपल्याला जमा झालेला पाहायला मिळेल.
योगी आदित्यनाथ आल्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर नालासोपारामध्ये सर्वाधिक जी संख्या आहे मतदानाची ती उत्तर भारतीयांची, तर उत्तर भारतीय मतं जी आहे ती फिरवता येतील आणि योगी आल्याच्या नंतर साहजिकच आहे ती मतं महायुतीकडे वळली जातील.
आणि निश्चितच योगी आदित्यनाथांचा खूप मोठा प्रभाव आहे उत्तर प्रदेशामध्ये. ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, एक मुख्यमंत्री म्हणून आपण काय करू शकतो हे त्यांनी संपूर्ण देशाला दाखवलेलं. त्याच्यामुळे उत्तर भारतीय समाज हा योगी आदित्यनाथजींच्या मागे आहे आणि या वसई तालुक्यातला जो उत्तर भारतीय समाज आहे हा निश्चितच कुठेतरी एक त्यांना वेगळ्या प्रकारची एनर्जी, वेगळ्या प्रकारची स्फूर्ती मिळेल आणि महायुतीच्या उमेदवाराला त्याचा अधिकाधिक फायदा होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत यावेळेला प्रफुल्ल ठाकूरजी आहेत. प्रफुल्लजी, काल Hitendra Thakur जे आरोप केले त्याच्यामध्ये त्यांनी अनेक आरोप केले, त्या आरोपामध्ये किती तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतं? कारण निवडणुकीच्या तोंडावरती पालकमंत्र्यांवरती खंडणीचा आरोप करणं,
हो, त्यांनी ज्या पद्धतीने आरोप केलेत, एक बोट त्यांनी दाखवल्यानंतर चार बोटं त्यांच्याकडे जातातच ना. आणि Hitendra Thakur कुठे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे गेले पस्तीस वर्षांमध्ये त्यांनी काय केलेलं आहे. पण त्याच्यामुळे त्यांनी आरोप करणं मला तर त्यामुळे काय हे वाटत नाहीये.
त्याच्यामुळे त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की ज्या वेळेला निवडणुका असतात राज्यसभेच्या वगैरे त्यावेळेला हेच पक्ष माझ्या पाया पडायला येतात. या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हो, ते मतदार असतात, त्यामुळे एखाद्या मतदाराकडे जाणं एखाद्या नेत्यानं आणि त्या नेत्याने उमेदवारांनी त्यांच्या पाया पडणे यात काही विशेष नाहीये.
तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी Hitendra ठाकूरांना पराभव दिसतोय म्हणून या अशा प्रकारच्या गोष्टी त्या करतात?
पराभव त्यांना दिसतोय म्हणून ते सैरभैर झालेले आहेत, कावरे बावरे झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या मनामध्ये जे काय जे त्यांनी केलेलं आहे तेच त्यांच्या तोंडातून निघत आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आज महायुतीने या ठिकाणी एक पत्रकार परिषद घेऊन Hitendra Thakur यांच्या प्रतिक्रियेला उत्तर दिलेलं आहे. असं असताना निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर वीस मे रोजी मतदान होणार आहे. अजून दोन दिवस बाकी आहेत प्रचाराचे आणि त्यातच योगी आदित्यनाथ नालासोपाराला येणार आहेत आणि त्यांच्या येण्यामुळे कुठे ना कुठेतरी उत्तर भारतीय समाज जो आहे तो महायुतीकडे वळला जाईल, हे मात्र आपल्याला मान्य करावं लागेल. Top ten Maharashtra news, Palghar.